नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. सुरेश लाड समर्थकांच्या स्वागतासाठी भाजप सज्ज. माजी आमदार देवेंद्र साटम बॅनरवरूनही गायब. मरियाई मंदिराशेजारील मोकळ्या भूखंडावर तळीरामांची मांदियाळी. अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना निर्विघ्न पार पडण्यासाठी मोहिनी वैद्य यांचे वरदविनायकाला साकडे. ST बस आणि दुचाकीचा अपघात, दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू. मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांवर नवी मुंबई पोलिसांची कारवाई. कर्जत शहराचा कायापालट होणार, नगरसेवक संकेत भासे यांचे प्रतिपादन. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला नवी मुंबई महापालिकेच्या मुख्यालयाला आकर्षक विद्युत रोषणाई. नवीन पोसरीत मोफत आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिर. माजी आमदार देवेंद्र साटम यांनी 5 वर्षापूर्वी मोठा गाजावाजा करत तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला होता. प्रवेश केल्यानंतर साटम भाजपमध्ये कर्जत मतदारसंघाचे प्रथम क्रमांकाचे नेते झाले होते. साटम कर्जतमधून विधानसभेची निवडणूक लढवतील असे चित्र असताना भाजपकडून साटम यांना उमेदवारी मिळाली नाहीच. उलट 5 वर्षात साटम भाजपच्या बॅनरवरूनही गायब झालेत. कर्जत खालापूरचे माजी आमदार सुरेश लाड यांनी 16 डिसेंबरला नागपूर येथे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आपल्या काही सहकाऱ्यांसोबत भाजपमध्ये प्रवेश केला. सुरेश लाड यांच्यासोबत असलेल्या अन्य कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा 1 जानेवारीला सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत कर्जतमध्ये आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने लावण्यात आलेल्या बॅनरवरून माजी आमदार देवेंद्र साटम गायब आहेत. 5 वर्षांपूर्वी साटम यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. विधानसभेत कर्जत मतदारसंघाचे 3 वेळा प्रतिनिधित्व केलेल्या देवेंद्र साटम यांचा भाजपला विसर पडल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे.
माजी आमदार सुरेश लाड यांनी 16 डिसेंबरला नागपूर येथे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आपल्या काही मोजक्या सहकाऱ्यांसोबत भाजपमध्ये प्रवेश केला आहे.
लाड यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते आहेत ज्यांचा पक्षप्रवेश सोहळा येत्या 1 जानेवारीला म्हणजे नऊ वर्षाच्या पहिल्या दिवशी कर्जतमध्ये आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि ज्यांच्याकडे भाजपची कोकणची जबाबदारी आहे ते रवींद्र चव्हाण उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाची जय्यत तयारी कर्जत आणि खालापूर तालुक्यातील भाजपच्या वतीने करण्यात आली आहे. लाड यांच्या समर्थकांचं किंवा लाड यांच्यासोबत जे काही कार्यकर्ते येणार आहेत त्यांच्या स्वागताचे बॅनर्स कर्जतमध्ये ठिकठिकाणी लावण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे या बॅनरवरती माजी आमदार देवेंद्र साटम यांचा फोटो नाही आहे. देवेंद्र साटम भाजपच्या बॅनरवरनं गायब झाले. 5 वर्षापूर्वी देवेंद्र साटम यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याच उपस्थितीत, ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री होते त्यांच्याच उपस्थितीत कर्जतमध्ये झालेल्या एका मोठ्या सोहळ्यात भाजपमध्ये आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह प्रवेश केला होता. विशेष म्हणजे मागच्या 5 वर्षात देवेंद्र साटम कर्जत खालापूरचे भाजपचे प्रथम क्रमांकाचे नेते होते. 5 वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं आणि देवेंद्र साटम यांना 5 वर्षानंतर साधं बॅनरवर सुद्धा स्थान उरलेलं नाहीये. देवेंद्र साटम यांनी कर्जत मतदारसंघाचं 3 वेळा विधानसभेत प्रतिनिधित्व केले. 2 वेळा त्यांना पराभव पत्करावा लागला. विशेष म्हणजे जे सुरेश लाड आता भाजपमध्ये येत आहेत त्या सुरेश लाडांच्या समोर देवेंद्र साटम अनेकदा आलेत. विधानसभेत त्या दोघांचा अनेकदा सामना झालाय. 1999ला देवेंद्र साटम सुरेश लाड यांच्याकडून पराभूत झाले होते, तर 2009ला सुद्धा साटम सुरेश लाड यांच्याकडून पराभूत झाले होते. 2004च्या निवडणुकीत मात्र देवेंद्र साटम यांनी पराभवाचा वचपा काढत सुरेश लाड यांना पराभूत केलं होतं. दोन जे दिग्गज नेते कर्जत खालापूरचे म्हटले जायचे किंवा आता म्हटले जातात असे दिग्गज नेते जे एकमेकांच्या विरोधात लढले ते आता एकाच पक्षात आहेत. सुरेश लाड भाजपमध्ये येत असताना देवेंद्र साटम यांना बॅनरवर सुद्धा स्थान नसणं हे बरंच काही सांगून जातं.
देवेंद्र साटम यांनी 5 वेळा कर्जत मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवली आहे. 1999 आणि 2009 मध्ये त्यांना पराभव पाहावा लागला. शिवसैनिक म्हणून साटम यांनी आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली होती. शाखा प्रमुख ते आमदार असा त्यांचा प्रवास राहिला आहे. शिवसेनेत असलेल्या गटबाजीला कंटाळून भाजपमध्ये गेलेल्या देवेंद्र साटम यांना 5 वर्षात बॅनरवरही स्थान राहिले नसल्याने मतदारसंघात चर्चा सुरू असून साटम कर्जतच्या कार्यक्रमाला जातात का याची उत्सुकता आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
वाशी जुहूगाव सेक्टर 11 येथील श्रीमंत मरियाई मंदिराच्या समोरच्या मोकळ्या भूखंडावर तळीरामांची मांदियाळी पाहायला मिळते. या मोकळ्या भूखंडावरून मंदिराच्या कळसाचे दर्शन होते. एवढ्या कमी अंतरावरील या भूखंडावर मद्यपींची जत्रा भरते. त्यामुळे येथील ये जा करणाऱ्या नागरिकांना, विशेषतः महिलांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अंधार पडायला लागला की या ठिकाणी मद्यपी मद्यपान करताना आढळून येतात. यात काही मद्यपी हे टोळीने बसत असल्याने आपापसात वादविवाद झाल्यावर मोठमोठ्याने अवाच्य भाषेत शिवीगाळ करतात. अनेक वेळा तर या ठिकाणी भांडणे देखील होतात. त्यामुळे कामानिमित्त येथून ये जा करणाऱ्या नागरिकांना, विशेष महिलांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागते. वाशी पोलिसांकडून गस्त घालत असल्याचे नेहमी सांगितले जाते. मात्र ही अशी तळीरामांची चंगळ पाहता वाशी पोलीस नेमके कोणत्या ठिकाणी गस्त घालतात हा मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. Amol Kamble, Sanvad Marathi live, Navi Mumbai. अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी मंदिरात प्राणप्रतिष्ठापना सोहळा पुढील महिन्यात होत आहे. या पार्श्वभूमीवर मंगल अक्षदा कलश पूजन आणि शोभायात्रा काढण्यात आली आहे. अष्टविनायकांपैकी एक असलेल्या वरदविनायकाच्या चरणी अक्षदा अर्पण करून कलश पूजन केल्यानंतर ढोल ताशांच्या गजरात खोपोली शहरातून शोभायात्रा काढण्यात आली. श्रीराम जन्मभूमी मंदिर प्राणप्रतिष्ठापन सोहळा निर्विघ्न पार पडण्यासाठी देवस्थानच्या कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य यांनी बाप्पाला साकडे घातले. श्रीराम जन्मभूमी मंदिरात होणाऱ्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्ताने अयोध्येवरून आलेल्या निमंत्रणाच्या मंगल अक्षदा कलशाचे विधिवत पूजन मंदिराच्या सभामंडपात केल्यानंतर देवस्थानच्या कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य यांनी अक्षता कलश वरदविनायकाच्या चरणी ठेवला.
नमस्कार, सगळ्यांचे श्री वरद विनायकाच्या मंदिरामध्ये स्वागत आहे. दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे श्री राम मंदिराचे उद्घाटन होणार आहे आणि आपल्या सगळ्यांसाठीच हा अतिशय मंगल आणि अभिमानास्पद क्षण असणार आहे. त्याकरिता संपूर्ण देशभरातील मंदिरांमध्ये अक्षतेचे मंगल कलश नेण्यात येत आहेत आणि आमंत्रण करण्यात येत आहे. त्यायोगेच आज इथे महड म्हणजेच अष्टविनायकातील वरदविनायक हा चौथा गणपती मानला जातो, तिथे आज हे कलश आलेले आहेत आणि तिथे त्यांचे देवस्थानतर्फे स्वागत केलेले आहे आणि कलशांचे विधिवत पूजन करण्यात आले आहे आणि त्यानंतर त्यातील अक्षता आपण गणपती चरणी वाहिल्या आहेत आणि हे कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे यासाठी प्रार्थना केलेली आहे. यामध्ये सगळीजण जे सहभागी झाले त्यांचा मी आभार मानते. विशेष करून गावातील लोकप्रतिनिधी, सर्व ग्रामस्थ, सर्व विश्वस्त, आपला सगळं देवस्थानचे सगळे व्यवस्थापक श्री अतुल तट्टू, श्री बडगुजर, अशोक बागुल आणि सर्व कर्मचारी वर्ग यांचे मी आभार मानते आणि परत एकदा गणपती चरणी प्रार्थना करते की हे सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे. गणपती बाप्पा!
जय श्रीराम.
अक्षता अर्पण तसेच कलश पूजन केल्यानंतर उपस्थित श्रीराम भक्तांनी दर्शन घेतले. महडवरून शोभायात्रा खोपोलीच्या दिशेने ढोल ताशांच्या गजरात काढण्यात आली. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, श्री गणपती संस्थानचे विश्वस्त सिद्धार्थ जोशी, मंगेश कुमार थत्ते, किरण काशीकर, विवेक पेठे, भाजपा आध्यात्मिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष काशीनाथ पारठे, भाजप तालुका युवा मोर्चा अधिकारी प्रसाद पाटील, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष संतोष गुरव, विश्व हिंदू परिषद आणि भाजपाचे पदाधिकारी यांच्यासह श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur. Varsai गावच्या हद्दीत दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास ST bus आणि दुचाकीची जोरदार धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात दुचाकी स्वार जागीच ठार झाला. ST bus पेनहून वरसईच्या दिशेने तर दुचाकी पेनच्या दिशेने जात होती. वरसई गावाच्या हद्दीत दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. ही धडक इतकी जोरात होती की दुचाकी चालक जागीच ठार झाला. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen. नववर्षाच्या स्वागतासाठी सर्वच नागरिक उत्साही असले तरी या उत्साहात दारू पिऊन वाहन चालवू नये यासाठी नवी मुंबई वाहतूक पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. वाशी वाहतूक विभागातर्फे सर्वत्र नाकाबंदी लावत अल्कोहोल ब्रेथ ॲनालायझर द्वारा वाहन चालकांची तपासणी करण्यात येते. यामध्ये दोषी वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी दिली आहे.
नाकाबंदी याच्याकरता लावलेली आहे की 31 डिसेंबर या दिवशी मोठ्या प्रमाणात लोक दारू पिऊन वाहने वगैरे चालवत असतात. तर दारू पिऊन वाहन चालवू नये ह्या संदर्भात माननीय पोलीस आयुक्त नवी मुंबई यांनी तसेच ट्रॅफिक DCP यांनी लोकांना आवाहन केलेलं आहे की कोणी दारू पिऊन वाहन चालवू नये, जेणेकरून अपघात होऊन त्यांचं आर्थिक मालमत्तेचं आणि स्वतःच शारीरिक नुकसान होऊ नये.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai. Karjat नगर परिषद हद्दीतील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभ हस्ते आणि नगराध्यक्षा सुवर्णा जोशी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी मुख्याधिकारी वैभव गारवे, उपनगर अध्यक्ष अशोक ओसवाल, नगरसेवक राहुल डाळिंबकर, नगरसेवक संकेत भासे, नगरसेवक बैजू घुमरे, शहर प्रमुख अभिषेक सुर्वे उपस्थित होते. कर्जत म्हाडा कॉलनी येथील 3 मजली फळ आणि भाजी मार्केट आणि बहुउद्देशीय हॉल, रस्ते आणि गटार, उद्यान विकसित करणे, खुले नाट्यगृह, इनडोअर, आउटडोअर खेळण्याकरता आवश्यक ती कामे करणे, आमराई येथे ओपन जिम या विकास कामांचा समावेश आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Karjat. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला नवी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयाला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या आकर्षक विद्युत रोषणाईने मुख्यालय उजळून निघाले आहे. इमारतीला पाहण्यासाठी आणि मोबाईल कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी नागरिकांची गर्दी होत आहे. नवी मुंबईतील महानगरपालिकेची इमारत संपूर्ण देशात आकर्षक आणि देखणी म्हणून प्रसिद्ध आहे. अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai. नवीन पोसरी हनुमान मंदिराच्या सभामंडपात तेरणा स्पेशालिटी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर नेरूळ यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिर श्री साई ब्लड बँक पनवेल यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात रक्तदाब, शुगर, ECG, नेत्र तपासणी तसेच आजार असणाऱ्या नागरिकांना शस्त्रक्रिया आदीसह नागरिकांना अल्पदरात चष्मे वाटप करण्यात आले. मोफत आरोग्य तपासणी, डोळे तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिराचा 135 नागरिकांनी लाभ घेतला. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.